हिंगणघाट येथे पालकमंत्री पंकज भोयर यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसराच्या सौंदर्यीकरणाची पाहणी करण्यात आली. आमदार समीर कुणावार यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा नियोजन समितीमार्फत 1 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. भोयर यांनी निधीची कमतरता पडू न देण्याची ग्वाही दिली. यावेळी हिंगणघाट नगर परिषदेला मंजूर 2 जेटिंग मशीनचे लोकार्पण देखील करण्यात आले. तसेच पालकमंत्री भोयर आणि आमदार कुणावार यांनी नवसाक्षर अभियानाचा वर्गाला भेट देत नवसाक्षरांना शुभेच्छा दिल्या.
बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ सर्वजण एकत्रित झालो. त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या हिंगणघाट विधानसभेचे कार्यसम्राट आमदार, आमचे विधानमंडळातले सहकारी सन्मान्य समीर कुणावार, वर्धेवरून विशेष करून आज जे पाहणी करण्याकरता माझ्यासोबत आलेले RPIचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू सन्मान्य विजयराव आगलावे आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी, आपल्या सर्वांना जय भीम. हिंगणघाट समुद्रपूर विधानसभा क्षेत्राच्या विकासाकरिता सदैव समीर कुणावार मागच्या 10 ते 11 वर्षापासून सतत झटत राहिलेले आहे. हे करत असताना विकास हा सर्व घटकांचा झाला पाहिजे हा विचार लक्षात घेऊन जे मागच्या एवढ्या वर्षात कोणी करू शकलं नाही, कारण आपण जर का बघितलं तर पुतळ्याची स्थापना ही 1978 95 आणि सार्वजनिक बांधकाम विभाग 78 सांगते, तुम्ही कन्फर्म
95. हो, तो आधी पहिले.
इतका जुना असताना त्याच्यानंतर त्याची व्यवस्थित देखभाल किंवा त्याच्यामध्ये काही कमजोरी निर्माण झाली होती. ही बाब पुतळा समितीचे सर्व सदस्य आणि इतर नागरिकांनी जेव्हा समीर भाऊच्या मागे त्यांना समीर भाऊंना सांगितली, त्यांनी तातडीने त्याची दखल घेतली आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव दिला. त्या संदर्भात काही ज्या मान्यता प्राप्त करायच्या, त्या परवानग्या प्राप्त करायच्या होत्या, त्या त्या अथॉरिटीकडून परवानग्या प्राप्त झालेल्या आहेत आणि जिल्हा नियोजन समितीमधून त्याला 1 कोटी रुपयाची तरतूद समीर कुणावार
तक्रार केली. मागचे कलेक्टर साहेब होते कार्डले साहेबाला, त्यांनी Nagpur च्या VNIT कॉलेजला त्यांनी पत्र दिलं. तिथली चमू आली आणि त्या चमूने येऊन तपासणी केली आणि त्यांनी सांगितलं की तात्काळ याला दुरुस्तीकरण करणे गरजेचं आहे. त्यानुसार मग याला निधीची विषय होता, नगरपालिका तितका निधी करू शकत नव्हता आणि अनेकांचं जी इथे उत्सव समिती आहे आणि बाकीचे काही नेते मंडळी आहे त्यांच्यासोबत चर्चा करताना असं सर्वांचं म्हणणं पडलं की आता आपण याला पुतळा काढतो आहे तर याला आपण चांगलं छानपैकी मोठं करून लोकांना चढता यावं, सौंदर्यीकरण सुंदर व्हावं आणि हा पुतळा शहरातला अतिशय आणि महामानवाचा पुतळा आहे, हा सुंदर असला पाहिजे, जागा आहे. आणि म्हणून मग तो दोन्ही विषय एकत्र करून त्या ठिकाणी आपण हा प्रस्ताव शासनाकडे दिला.
तत्कालीन पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी त्याला लगेच 1 कोटीची मंजुरी दिली आणि आता त्यानंतर निवडणुका झाल्या, त्यामुळे ती तेव्हा DPC नवीन DPC तयार झाली आणि आता सन्माननीय आपले पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर साहेब यांनी त्याला कंटिन्यू केलं आणि आज प्रत्यक्षामध्ये हा निधी प्राप्त होऊन त्याचं टेंडर झालं आणि टेंडर होऊन आज भोयर साहेब आज आपल्याकडे हे पाहण्यासाठी आज हिंगणघाटला आलेले आहे. त्यांनी हिंगणघाटचा पहिला दौरा दिला आणि त्या दौऱ्यामध्ये त्यांनी सांगितलं की पहिले आपण पुतळ्याचं सौंदर्यीकरण समजून घेऊ, पाहू आणि म्हणून आजचा आज दौरा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपला हा पुतळा अतिशय चांगला व्हावा, हा परिसर सुंदर व्हावा आणि आपण बाहेर रस्तासुद्धा आपण हॅममध्ये मंजूर केलेला आहे. आता हा हॅमचा रस्ता तिकडनं येतो आहे, इथपर्यंत या चौकापर्यंत आलेला आहे, रुबा चौकापर्यंत येतो आहे आणि हा चौक हा अतिशय सुंदर सुशोभित आणि हा म्हणजे इथे आल्याच्या नंतर लोकांनी 5 मिनिटं थांबलंच पाहिजे आणि हा पुतळा परिसर पाहिलाच पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणचं चौकातलं सौंदर्यीकरण हे आपल्याला करायचं आहे आणि सकाळ संध्याकाळ लोक इथे आले पाहिजेत परिसरामध्ये.
maharashtra TV 24 करिता संतोष देशमुख सोबत नईम मलक, वर्धा.